मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळानी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद, पिनकोड एक्केचाळीस पस्तीस झिरो चार. प्रस्तावित सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे भारतमाला परियोजना या योजनेद्वारे, उपक्रमाद्वारे बाधित लाभार्थी गावातील शेतकरी किंवा या परियोजनेच्या लगोलग जवळानी, टाकळी किंवा आरणगाव येथे विकसित होऊ घातलेल्या इंडस्ट्रीयल इंटिग्रेटेड टाउनशिपच्या पार्श्वभूमीवरती किंवा भूमपरांडा वाशी या महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पार्श्वभूमीवरती, म्हणजेच एम I D सीच्या बाणगंगा साखर समोरील आरणगाव पट्ट्यामध्ये येऊ घातलेल्या प्रकल्पाच्या, औद्योगिक प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवरती, तसेच आरोग्य क्षेत्रात आत्ता प्राथमिक आरोग्य केंद्राचं उपजिल्हा रुग्णालय निर्मिती होण्याच्या पार्श्वभूमीवरती मी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक यांना त्यांच्या जमिनींसाठी किंवा जे काही महाराष्ट्राची दशा बदलून दिशादर्शक ठरणाऱ्या उपक्रमामध्ये येणाऱ्या दहा वर्षात मूळ गुंतवणुकीच्या पाचपट परताव्याच्या आशयाने जे कोणी गुंतवणूक करण्यास इच्छुक आहेत, अशा सर्व पार्श्वभूमीवरतील सर्वांना आवाहन करत आहे, या महाराष्ट्राच्या या दिशादर्शक पथदर्शी उपक्रमामध्ये भाग भागीदार व्हा आणि येणाऱ्या शाश्वत विकास आणि प्रगतीच्या पार्श्वभूमीवरती भावी पिढ्यांच्या कल्याणाचे साक्षीदार व्हा. सौरभ कदम म्हणतायत, हॅलो सर, बोला की. संपत्ती निर्माण करूयात का ॲट एक्सप्रेसवे या आशयाने आजचा कौल होता.
एक्क्याण्णव टक्के लोक म्हणतात होय आणि नऊ टक्के लोक म्हणतायत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं, कोण होय म्हणतंय कोण नाही म्हणतंय ह्याच्यामध्ये आशय काय असेल नसेल माहीत नाही. आपण जर जमीन मालक असाल तर जमिनीच्या मूळ कागदपत्रांसकट गुगल लोकेशन आम्हाला पहिल्यांदा शेअर करा आणि मूळ कागदपत्रांसोबत तुमचा सर्च रिपोर्ट घेऊन पुणे येथे आमच्याशी थेट संपर्क करा. तुम्ही ज्यावेळेस तुमच्या ठिकाणावरून निघाल आदल्या दिवशी, समजा पूर्व नियोजित वेळ निश्चित करून, तर त्यावेळेस तुम्ही निघताना व्हॉट्सअपवरती तुमचं लोकेशन शेअर करा. आम्ही आमचं इथलं खराडी भागातलं बॉलिवूड थिएटरच्या जुन्या मुंढवा परिसरातलं रिलायन्स मॉल असेल, ॲक्सिस बँक असेल, H D F C bank असेल किंवा येस बँक असेल, इथं समीक्षा स चहा समोरचं आमचं जे व्यावसायिक स्थान आहे ते त्याचं गुगल लोकेशन आम्ही तुम्हाला शेअर करू. तसं काय आत्ता देखील मी स्टेटसला शेअर करून ठेवू शकतो, तो काय विषय नाही आहे. राहिली गोष्ट, जे कोणी गुंतवणूकदार आहेत त्यांना देखील विनंती आहे, त्यांनी देखील आपली जी काही महाराष्ट्राच्या दशा बदलण्यामध्ये दिशादर्शक ठरणाऱ्या उपक्रमांमध्ये जी काही अभिप्रेत गुंतवणूक आहे ती गुंतवणूक करण्याच्या आशयाने देखील आपण देखील पुणे येथे आमच्याशी संपर्क करावा. किरण काजळे म्हणतायत, प्रश्न तुमचे आयुष्य.